नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, माढा लोकसभा निवडणूक धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजय या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवला. रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना पराभव बघावा लागला. तर या लढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते त्यांचा विजय झालेला आहे. मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण, माण अशा विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघांमध्ये कुणी लीड घेतली आहे, कोणत्या ठिकाणाहून कुणाला लीड मिळाली आहे, धैर्यशील मोहिते पाटलांना नीळ लीड मिळाली आहे की रणजितसिंह निंबाळकर पाटलांना लीड मिळाली आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मंडळी, महा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान हे धैर्यशील मोहिते पाटील यांना सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा इतकं झालेलं आहे, ते विजयी झालेले आहेत. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाच लाख एक हजार तीनशे शहात्तर इतकं मतदान झालेलं आहे आणि या वि विक्रमी लीडने धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय माढा लोकसभेमध्ये झालेला आहे. चला तर सुरुवात करूयात, बघूयात विधानसभा निहाय लीड कुणाला मिळालेला आहे. सगळ्यात सुरुवातीला करमाळा विधानसभा मतदारसंघ, रणजितसिंह निंबाळकर यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतकं मतदान मिळालेलं आहे करमाळा विधानसभा लोक मत विधानसभा मतदारसंघामधनं. तर धैर्यशील मोहिते पाटील यांना सत्त्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर इतकं प्रचंड घवघवीत लीड मिळालेलं आहे. साधारणतः डबलच्या आसपास हे लीड धैर्यशील मोहिते पाटलांना करमाळा विधानसभा क्षेत्रातून मिळालेलं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे माढा विधानसभा. रणजितसिंह निंबाळकर यांना सत्तर हजार पंचावन्न इतकं मतदान झालेलं आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख बावीस हजार पाचशे सत्तर इतकं मतदान झालेलं आहे. या ठिकाणी देखील धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास पन्नास ते एकावन्न हजारांचं लीड हे माढा विधानसभा मतदारसंघामधनं मिळालेलं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे सांगोला विधानसभा मतदारसंघ. या सांगोला विधानसभेमधनं रणजितसिंह निंबाळकर यांना एकोणनव्वद हजार अडतीस इतकी मतं मिळालेली आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न इतकी मतं मिळालेली आहे. तर सांगोला विधानसभा मतदारसंघामधनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लीड घेतल्याचं बघायला मिळालेलं आहे. साधारणतः चार ते साडेचार हजारांची लीड या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघामधनं घेतलेली आहे. तर पुढील मतदारसंघ आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघ.
रणजितसिंह निंबाळकर यांना चौसष्ट हजार एकशे पंचेचाळीस इतकी मतं मिळालेली आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख चौतीस हजार दोनशे एकोणऐंशी इतकी मतं मिळालेली आहे. साधारणतः या ठिकाणी देखील पन्नास ते पंचावन्न हजारापर्यंतचं लीड हे बघायला मिळालेलं आहे आणि मोर दॅन डबल हे लीड या ठिकाणी आहे असं आपण म्हणू शकतो. माळशिरसमधनं धैर्यशील मोहिते पाटील हे रणजितसिंह निंबाळकरांच्या दुप्पट मतदान त्यांनी या ठिकाणाहून घेतल्याचं आपल्या लक्षात येऊ शकतं. तर पुढील मतदारसंघ आहे फलटण. फलटणमधनं रणजितसिंह निंबाळकर यांना एक लाख दहा हजार पाचशे एकसष्ट मतदान मिळालेलं आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना त्र्याण्णव हजार सहाशे तेहतीस मतदान मिळालेलं आहे. या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर यांनी साधारणतः स सोळा सतरा हजाराच्या दरम्यान लीड फलटण विधानसभा मतदारसंघामधनं घेतलेलं आहे रणजितसिंह निंबाळकरांनी. तर धैर्यशील मोहिते पाटील हे साधारणतः सोळा ते सतरा हजार मतांच्या पिछाडीवरती राहिलेले फलटण विधानसभेमधनं. तर पुढील विधानसभा आहे माण विधानसभा. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाख नऊ हजार चारशे चौदा इतकं मतदान मिळालेलं आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शहाऐंशी हजार एकोणसाठ इतकं मतदान मिळालेलं आहे. तर या ठिकाणी देखील साधारणतः तेरा हजारापर्यंतचं लीड हे रणजितसिंह निंबाळकर यांनी या ठिकाणाहून मिळवलेलं आहे. तर मंडळी, पोस्टल मतदान हे रणजितसिंह निंबाळकर यांना दोन हजार दोनशे पाच इतकं मिळालेलं आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना तीन हजार सहाशे सत्तेचाळीस पोस्टल मतदान मिळालेलं आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी हलकीशी लीड या ठिकाणी घेतलेली आहे. तर एकूण मतदान जे आपण पाहिलं तर सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा हे धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेलं आहे, तर रणजितसिंह निंबाळकरांना पाच लाख तेरा हजार शहात्तर इतकं म मतदान मिळालेलं आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय हा या फरकाने झालेला आहे. मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाविषयीची ही विधानसभा निहाय मतदान यादी तुम्हाला आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि पुढील मतदारसंघाची कुठल्या मतदारसंघाची माहिती तुम्हाला अपेक्षित आहे हे कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.